नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपले Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्र हो, आज दिनांक 9 मे 2024 आणि आता सायंकाळचे 7 वाजून 45 मिनटं झालेले आहेत. मित्र हो, आज दुपारनंतर विदर्भातील, पूर्व विदर्भातील बहुतांश जिल्ह्यामध्ये वादळी पाऊस बघायला मिळाला आहे. सोबतच मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळत आहे. उद्या दिनांक 10 मे 2024 उद्याला आपल्या राज्यातील कोकण विभाग वगळता संपूर्ण राज्यामध्ये वादळी पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्रो, दुपारनंतर खास करून नागपूर आहे, भंडारा आहे, या जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी आपल्याला वादळी पाऊस बघायला मिळाला आहे. सोबतच गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यातील बहुतांश भागामध्ये विजांच्या कडकडासोबत आपल्याला जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस बहुतांश ठिकाणी बघायला मिळाला आहे. यासोबतच भंडारा आहे, गोंदिया आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी पाऊस बघायला मिळाला आहे. हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार उद्या दिनांक 10 मे 2024 उद्याला आपल्या राज्यातील कोकण विभाग वगळता संपूर्ण राज्यामध्ये वादळी पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. यामध्ये खास करून आपल्याला विदर्भ आहे, मराठवाडा आहे, पश्चिम महाराष्ट्र आहे, या विभागातील बहुतांश जिल्ह्यांना हवामान खात्याने येलो अलर्टसुद्धा दिलेला असून बहुतांश ठिकाणी विजांसह वादळी पावसाची शक्यता आहे. बुलढाणा, अकोला आहे, अमरावती, वाशिम आहे, या जिल्ह्यामध्ये विजांसह आपल्याला उद्याला प्रामुख्याने वादळी पाऊस बघायला मिळणार आहे. सोबतच यवतमाळ आहे, हिंगोली आहे, नांदेड आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी वादळी पावसाची उद्याला शक्यता आहे. सोबतच लातूर आहे, धाराशिव आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला दुपारनंतर वादळी पाऊस उद्याला प्रामुख्याने बघायला मिळू शकते. त्यानंतर सोलापूर, सांगली आहे, या भागात या जिल्ह्यात सुद्धा बहुतांश ठिकाणी वादळी पावसाची शक्यता आहे. त्यानंतर पुणे आहे, सातारा आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा उद्याला प्रामुख्याने विजांसह वादळी पाऊस बघायला मिळू शकते. त्यानंतर मित्र हो, आपल्याला छत्रपती संभाजीनगर आहे, जालना आहे, परभणी, बीड आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा विजांसह हलका स्वरूपाचा पाऊस तर एका दोन ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. त्यानंतर अहमदनगर आहे, नाशिक आहे, धुळे, नंदुरबार आहे, जळगाव आहे, या जिल्ह्यातील बहुतांश ठिकाणी आपल्याला तुरळक वादळी पाऊस बघायला मिळू शकते. त्यानंतर कोल्हापूर आहे, सोबतच सांगली साईडचा काही भाग आहे, या ठिकाणी सुद्धा आपल्याला हलका किंवा मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस उद्याला प्रामुख्याने बघायला मिळू शकते. त्यानंतर चंद्रपूर आहे, वर्धा, नागपूर आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा दुपारनंतर मध्यम ते जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस उद्याला प्रामुख्याने बघायला मिळू शकते. सोबतच भंडारा, गोंदिया आहे, गडचिरोली आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी वादळी पावसाची शक्यता आहे.